DECISIONS TODAYचा नमस्कार. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने ऑक्टोबर दोन हजार चोवीस साठी तात्पुरती वेतनश्रेणी डेटा जारी केला आहे, ज्यामध्ये तेरा पूर्णांक चार एक लाख सदस्यांची निव्वळ वाढ दिसून आली आहे. वाढीव रोजगार संधी आणि कर्मचाऱ्यांच्या फायद्यांची सुधारित जागरूकता दर्शविते. सात पूर्णांक पाच शून्य लाख नवीन सदस्य, अठ्ठावन्न पूर्णांक चार नऊ टक्के सह अठरा ते पंचवीस वयोगटातील, बहुतेक प्रथमच नोकरी शोधणारे. बारा पूर्णांक नऊ शून्य लाख सदस्य पुन्हा मध्ये सामील झाले, ऑक्टोबर दोन हजार तेवीसच्या तुलनेत सोळा पूर्णांक दोन तीन टक्के वाढ. नोकरीतील बदल आणि सेटलमेंट्सपेक्षा फंड ट्रान्सफरला प्राधान्य दर्शवते. दोन पूर्णांक शून्य नऊ लाख नवीन महिला सदस्य, दोन पूर्णांक एक दोन टक्के वाढ दर्शविते, कार्यबल समावेशकतेच्या दिशेने प्रगती दर्शविते. कर्नाटक, तामिळनाडू, दिल्ली आणि हरियाणा यांच्या महत्त्वपूर्ण योगदानासह महाराष्ट्राच्या नेतृत्वाखालील शीर्ष पाच राज्यांनी निव्वळ वाढीमध्ये एकसष्ट पूर्णांक तीन दोन टक्के योगदान दिले. रस्ते वाहतूक, इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि खाजगी बँका यांसारख्या क्षेत्रातील वाढ. तज्ज्ञ सेवांमधून बेचाळीस पूर्णांक दोन नऊ टक्के नवीन सदस्य जोडले गेले. DECISIONS TODAY पाहिल्याबद्दल धन्यवाद. प्लीज सबस्क्राईब करा.